आता आईला दोन लेकरं आहेत. जगाच्या मालकाचा नियमच आहे, दोन असले की एक शाणं असतं, एक येडं असतं. शाणं खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, बस म्हणलं की बसतं, नको गोंधळ करू म्हणलं की करत नाही. पण दुसरं अगदी उलट असतं, माणूस आल्यावर मुद्दाम करतो. त्याला माहितीये पाहुण्यात आई काहीच करू शकत नाही, काय करून करून करणार आहे, निस्ती दात खाईन, करते काय. माणूस गेल्यावर चार झपके का खाणं होईना, पण माणसात चान्स मारून घेत ते. मग आईच्या अंतकरणाने सांगा, काळजी कोणाची वाटते ग? येड्याची. माझ्या आईचं बी तसंच आहे, माझी नाही सगळ्यांचीच महाराज. जी पंढरीची मालकी नाही ना, तिचंही तसंच आहे, तिचं हृदयही तसंच आहे. कदाचित नाही पांडुरंगाने ऐकलं तर ती मालकीन ऐकते. दोन्ही एकच आहे, स्वरूप एकच आहे. मी सुरुवातीपासून सांगते, हा अवतार आहे. लक्ष्मी काय, विठ्ठल काय, कृष्ण काय, राम काय, सातवा अवतार आहे रामदेवाचा, सहावा कृष्ण. विनंती आहे, तुम्ही आहे ना विनाकारण असं गोंधळात पडू नका. खूप सोपं आणि साधं आहे. नामसंकीर्तन साधन पय जळतील पापे, त्याला भजता यावं बास, बाकी काहीच नकोय मला देवा. हे तर्क वितर्क नकोच आहेत. पण आमची अवस्था कशी आहे माहित आहे? एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. ह्या वर्षाने माघारी आला, म्हणला भामटाय तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही. दुसरा दिला, हा दोन वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू. दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले आजपर्यंत माझा नारळ फसला नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतोय. अचानक महाराजाला आठवलं, महाराज म्हणले खरे जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. कळलं ते शाणे आहेत. तू दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ते म्हणलं लग्न नाही झालं. मी तुम्हीच सांगा किती नारळ दिल्यावर लेकरू होईल? मग मी तुम्हाला सांगते किती भजनं केल्यावर देव भेटेल. अर्थात आहे ना, भावे विना भक्ती, भक्ती विना बळी विना शक्ती पुरू नये, भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, भावबळे आकळे एरवी ना कळे, करतरी आवळे तैसा काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. मग हा भाव कळणार कसा? करी लाभाविन. भाव कळणार कोणाकडनं? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. भाव कळायला विठ्ठल कळला पाहिजे. जसा त्याचा आपल्यावर जीव आहे ना, त्याच्यात थोडं पर्सेंट आपला त्याच्यावर पाहिजे. त्याचा किती आहे, काय कमी केलं सांगा ना. मायबाप झाला की हो, मायबाप अजून काय व्हायला पाहिजे? लेकरांची सेवा केली सतुआ, लेकरांची हो, पांडुरंगाने गलीत उलट मांडलं ना, लेकरांनी केली पाहिजे, पण त्याने आपली लेकरांची सेवा केली सतुआई, कसा पांग फेडू कसा हो तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बाप जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बाप विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती माऊलीत मूर्ती माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय भजन होती जुनी दादा, काय गोड असायचं ना. फिरत्याचा का वरती देश मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला आकाश जपखेरे पाखरा, आकाश जपखेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पाऊले चालती पाऊले चालती, वा राहिलेले दोन चार. म्हणायला येत असेल तर लाजू नका, आणि एवढंही येत नसेल तर जरा लाजा. कळलं शाण्याला महाराज. पाऊले चालती दुखी संसाराची, दुखी संसाराची, वा पाऊले चालती पाऊले चालती.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. वा राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. अग गोकुळ माझं गाव, अग गोकुळ माझं गाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला देव टोचतो का? होय टोचतो देव तुम्हाला का? तुम्ही म्हणला तर पाप बीप लागल. म्हणित जा भक्त पुंडलिकासाठी. सगळे मिळून पुरुष मंडळी, भक्त पुंडलिकासाठी धनी मलाही दाखवाना, धनी मलाही दाखवाना. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल. टाळी टाळी टाळी. बसला बाबा प्रेमाने. विठ्ठल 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 विठ्ठल. माय बापा करुणाकरा विठ्ठल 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 विठ्ठल. बोला बोला बोला. विठ्ठल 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 विठ्ठल.
काय वाटतं, याच्यापेक्षा काही आनंद असू शकतो? पण यातली मजा कचकच कांद्याला कधीच कळणार नाही. तुझी अख्खी जिंदगी रील पुढे सरकवण्यात गेली ना, तुझी अख्खी जिंदगी तुझ्यासाठी गेली, तुझ्यासाठीच गेली, नालायका जेवढे गेले तेवढे. काय वाटतं काय रे, याचा परिणाम काय होईल, काय असेल याचा? It is a demo. परिणाम काय असणार याचा? हे जे तुम्ही असं वागताय, बरं आपला धर्मही तसं नाहीये. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे स्त्रीचा सन्मान तिथे भगवंताचा वास, हे धर्मशास्त्र सांगतं आमचं. माती आमची तशी नाहीये. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली शाहिस्ताखानाची. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु आहे, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले हो, इज्जत के साथ बात कर, वो बेटी नहीं उठा सकते, यकीन के साथ कहता हूं. कौतुक बायकोला वाटलं, नवरा शत्रूचं कौतुक करतोय. क्या लगता है आपको जहापना हमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, उनकी बहू बेटियों को गंदी नजर से देखा, क्या को बदले की आग में हमारी बेटी नहीं उठा सकते? बेशक वो शिवा बदला लेगा, बेशक वो शिवा बदला जरूर लेगा, नाम रुतबा सल्तनत यहाँ तक इज्जत तक नहीं बख्शेगा, जान तक नहीं छोड़ेगा, लेकिन विश्वास के साथ कहता हूं मैं, वो शत्रु है मेरा, इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, वो औरत जात को देवी की तरह पूजता है, उसकी परवरिश मां जिजाऊ ने की. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आम्ही. आमच्या नजरेत तेच प्रखरता, तेच सामर्थ्य, तीच पवित्रता असली पाहिजे. आमच्या पोरांनी आईबापाची कदर केलीच पाहिजे. आमच्या पोरांनी व्यसनं नाहीच केली पाहिजे. म्हणून परमार्थ पाहिजे. आणि मग असा नका विचार करू मला का भेटत नाहीये, का बाकीच्यांचंच का चांगलं होतंय, माझं का नाहीये. अरे तुझा विश्वास नाहीये जगाच्या मालकावर, तू वेळ चुकीचा धरलायस. इन्स्टंट काहीच मिळत नसतं हो. हे कलियुग असं झालंय, देवाला मानणारा मूर्ख आहे, न मानणारा शहाणा आहे. साडी घालून संस्कृती जपणारी अनएज्युकेटेड आहे, कपड्यांचा आकार छोटा करणारी वेल एज्युकेटेड आहे. शहरातून आलेली अर्धनग्न असलेली पोरगी आम्हाला हाय क्लास वाटते, पण आमचीच माय जी अखंडितपणे साडी नेसून आम्हाला संस्काराचा ठेवा ठेवते, ती बाई आम्हाला लोअर क्लास वाटते. जे उभाट्या जेवतात ते सुशिक्षित आहे, जे मांडी घालून जेवतात तेव्हा सुशिक्षित आहेत. हा, चप्पल घालून स्वयंपाक करणार आहे. बायकांचं पण अवघड झालंय. काय कुठल्याही डॉक्टरचं कारण सांगू नका ग माय, देवघरात आणि स्वयंपाकघरात चप्पल नसली पाहिजे.
अन्न येते आणि तेवढ्याच पद्धतीनं पचवलं गेलं पाहिजे. अरे म्हणून तर जुन्या बायका पहिला चुलीला घास दिल्याशिवाय पुढे स्वयंपाकही बनवत नव्हत्या, कारण त्यांना माहित होतं अग्निपचन क्रिया करते, पहिला घास दिला का तर मी केलेलं पचावं. जुन्या बायका बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या जन्मलेल्या. आता लेकरू जन्मलं की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट असते, baby is come, okay, like subscribe and share. अगं थांब ना थोडं, अगं तुझं स्वागत बघू आम्ही, पण थोडं थांबशील की नाही? बारा दिवस तरी थांब, होऊ दे बारस. आम्ही दिवसांची काही, हे बघा सोशल मीडिया बिनधास्त वापरा, आम्ही वापरतो, तुम्ही हे बघा, पण आपले धर्म, आपली संस्कृती, आपलं ज्ञान, आपली परंपरा दाखवा ना. वारी दाखवा ना, कीर्तन दाखवा, भजन दाखवा, तुमची प्रगती. मरू द्या जगाला काय जळायचं जळू द्या, कारण हे कलियुग असं आहे, इथं काही गोष्टी दाखवल्याशिवाय पण पर्याय नाही. कारण इथं महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. फॉर्च्युनर वाल्याला हरिपाठ का पाठ नसना, पण तिथं गर्दी आहे. चलत येणाऱ्याला ज्ञानेश्वरी का मुखात गत असणार, पण त्याला कोणी खात नाही, कारण त्याचा प्रचार नाही. हे कलियुग आहे बाबा. इथं ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाची ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली त्या साबणाचा खपच खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, आणि ती गोरी आहे म्हणून साबणाला वापरली आहे, ती काय साबणाला गोरी झाली नाहीये. काय लोकांची बुद्धिमत्ता असते, पण नवल वाटतं कधी कधी, किती अंधश्रद्धा रे. बरं फसता की तुम्ही इतकी वर्ष झाला संतूर साबण वापरता, खरं सांगा बसलेल्या, संतूर साबण से उमर का पता नाही चलता, असं होतं का? अगं जसे आपले मायबाप आहेत तसे आपण, जसं आपण असणारे पुढची पिढी, मग ते सौंदर्य आणि ज्ञान दोन्ही गोष्टींच्या बाबतीत.